निवडणुकीला समोर जात असताना वंचित बहुजन आघाडीकडनं प्रभाग क्रमांक तीस या भागामध्ये प्रथमच उमेदवारी मिळालेली आहे आणि जनतेसमोर जात असताना आपल्याला काय प्रतिसाद मिळतो?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. माझं नाव संजय सोपान कांबळे. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिका दोन हजार सव्वीस महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे मी उमेदवार म्हणून आहे. मी प्रभाग क्रमांक तीसमधून अनुसूचित जाती अ मधून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन सर्वप्रथम त्यांनी माझं मनोबल प वाढवलेलं आहे. त्यामुळं मला आशा आहे की मी आज गेली दहा ते पंधरा वर्ष भारी बहुजन महासंघ ते वंचित बहुजन आघाडी इथंपर्यंतचा माझा प्रवास आहे. संघटक म्हणून मी सुरुवात केली होती, त्याच्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून दापोडी विभागाचा मी कार्याध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर मला साहेबांनी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्षपदी निवड केली आणि त्यानंतर लगेचच माझी निवड उमेदवारी सध्या साहेबांनी मला दिल्याबद्दल बाळासाहेब आंबेडकरांचे मी खूप खूप पहिलं धन्यवाद करतो. तसेच वंचित बहुजन आघाडी मध्ये काम करत असताना गेले दहा वर्ष दापोडी विभागामध्ये मी चळवळीत काम करत आहे. मी रस्त्याच्या रस्त्यावरच्या आंदोलनापासून अनेक आंदोलनं करून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळं ह्या प्रभागामध्ये मला प्रत्येक उमेदवार नावानिशी चांगला ओळखतो, त्याचा फायदा मला नक्कीच ह्या ह्याच्यामध्ये होणार आहे. अनेक मुस्लिम समाजाचे प्रश्न असो, दलित समाजाचा असो, ओबीसी समाजाचे असो, प्रत्येक आंदोलनामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळं मी चळवळीचा आणि जवळ जवळूनचा संबंध आहे. बरेच लोकांचे प्रश्न मी शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा अनेक प्रकारचे प्रश्न असतील त्याला वाचा फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमध्ये केलेलं आहे. त्यामुळं आणि आत्ताच पाठीमागचे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल लागला, त्यामुळं नक्कीच वंचित बहुजन आघाडीला आता सु यश यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आम्हाला इथं पिंपरी चिंचवडमध्ये सध्या होणार आहे.
एकंदरीत आपण दापोडी प्रभागाचा विकास रखडलेला सांगतात, तर विकासाच्या संदर्भामध्ये पुन्हा जनतेला काय म्हणतं, ठोक शब्द देण्याचा?
बरोबर आहे. गेले दहा दहा पंधरा पंधरा पंचवीस पंचवीस वर्ष टर्म झाले इथं नगरसेवक होऊन गेलेत, पण आत्तापर्यंत काही गेलेलं नाही. आत्ताच आम्ही वार्डामध्ये फिरत होतो, आमच्या गुडघ्यावर एवढं पाणी आत्ता आमच्या वार्डामध्ये आहे. ही झोपडपट्टी एरिया आहे विशेष म्हणजे, आणि इथल्या लोकांच्या समस्या आहेत तसंच आहेत. लोक येतात, आश्वासन देतात, निवडणूक आल्या की पाचशे हजार दोन हजार त्यांना टेकवतात आणि पाच वर्ष गायब होतात. बिलकुल इतर कुठलीच कामं झाली नाहीत. इथं मुलांना खेळायला क्रीडांगण नाही आहे, शैक्षणिक अवस्था खूप वा वाईट झालेली आहे. इथं गुंडगिरीच्या मार मा मा गुंडगिरी वाढलेली आहे आणि बरेच पोरं दारू आणि व्यसनाच्या मागं लावून या लोकांनी बरबाद केलेले आहेत. आणि ह्याच आमच्या गोरगरीब मुलांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काम करणार आहे.
इथल्या एस आर एचा प्रश्न खूप मोठा आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
अगदी बरोबर.
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. इथं एस आर एचा प्रश्न आहे, इलेक्शन आहे मुळे थांबलेलं आहे. इथं बिल्डर लॉबी ऑलरेडी घुसलेली आहे. लोकांना दिशाभूल करून त्यांच्या सह्या बिया घेण्याचं काम चालू आहे. तर आम्ही बा गेल्या दोन महिन्यापूर्वीच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली भव्य असा आम्ही एस आर एच्या ऑफिसला मोर्चा काढला होता आणि त्याच ठिकाणी साहेबांनी ठणकावून सांगितलेलं आहे की कुठल्याही बिल्डरला मनमानी करता येणार नाही. आम्ही बाळासाहेबांच्या थ्रू मागणी सध्या केलेली होती की जोपर्यंत घर ताबा मिळत नाही तोपर्यंत पंधरा हजार त्यांना त्यांचं भाडं म्हणून देण्यात यावं आणि पाचशे स्क्वेअर फूटची आमची मागणी आहे. जोपर्यंत पाचशे स्क्वेअर फूटचं घर मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही बिल्डर या दापोडीच्या दापोडीमध्ये घुसू देणार नाही, एवढं आश्वासित करतो.
तुम्ही निवडून आल्यानंतर हे पाचशे स्क्वेअर फुटाचं स्वप्न पूर्ण करणार का?
शंभर टक्के आदरणीय बाळासाहेबांच्या माध्यमातून पाचशे स्क्वेअर फुटाची घर मागणी आम्ही सातत्यानं लावून धरू आणि ब शब्द दिला आहे बाळासाहेबांनी पण की जोपर्यंत पाचशे स्क्वेअर फूटचं घर भेटणार नाही तोपर्यंत त्याचा पाठलाग आम्ही करत राहू.